बीड जिल्ह्याच्या ashti तालुक्यातील कानडी खुर्द या गावातील कारभारी गव्हाणे म्हणजे एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व. गावातील सर्वसामान्य माणसांचा आधार म्हणून कारभारी गव्हाणे यांच्याकडे पाहिले जाते. सध्या ते सरपंच म्हणून उत्कृष्ट कार्य करत आहेत. मागील काळातही तेच सरपंच होते. तसेच काही काळ त्यांचे चिरंजीव देखील सरपंच होते. माजी आमदार दरेकर नाना यांच्या माध्यमातून मागील काळामध्ये त्यांनी गावासाठी चांगले कार्य केलेले होते. तर सध्या ते आमदार सुरेश धस यांचे खंदे समर्थक आहेत. इतकी वर्ष ते गावच्या राजकारणामध्ये आहेत, परंतु त्यांची लोकप्रियता अद्यापही कमी झालेली नाही. म्हणून अशा या आपल्या माणसाच्या आजवरच्या जीवन प्रवासावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी साधलेला हा विशेष संवाद पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
News 1 Maharashtra चॅनलच्या मुलाखतनामा या कार्यक्रमात आज आम्ही एका अशा सरपंचाची निवड केली आहे की ज्या व्यक्तीने मागच्या अनेक वर्षापासून राजकारणापेक्षा समाजकारण किंवा गावचा कारभार चांगला चालावा आणि गाव आणि गावची माणसं जपली. अगदी पहिल्यापासूनच राजकारण आणि समाजकारण हे करत असताना अगदी प्रामाणिकपणा दाखवला आणि मागच्या अनेक वर्षापासून या ना त्या कारणाने गावकऱ्यांनी त्यांना स्वीकारलं आहे की जिथे सरपंच, उपसरपंच, त्यांचे चिरंजीव सरपंच. अर्थातच मी बोलतोय ashti तालुक्यातील कानडी खुर्द या गावचे विद्यमान सरपंच कारभारी गव्हाणे यांच्याबद्दल. मुलाखतनामा या कार्यक्रमात तुमचं स्वागत. एक सुरुवात करावीशी वाटते की आज सरपंच आहात, चांगलं काम करतायत, परंतु मला विचारावं वाटतं की कधीपासून राजकारणामध्ये सक्रिय आहात, कशा प्रकारे काम करतायत, तुमचा त्या काळातला अनुभव, तो काळ आणि एकूणच आतापर्यंत जो प्रवास आहे तो आम्हाला ऐकायचा आहे.
सर, मी नानाच्या काळामध्ये आम्ही काही दिवस त्यांच्या नेतृत्वाखाली काम केलं.
दरेकर नाना, माजी आमदार.
हा माजी आमदार साहेबराव दरेकरांच्या खाली त्यांच्या याच्यातून 10 वर्ष त्यांचे काम केलं. प्रामाणिकपणे त्यांनी आमच्या गावाचा विकास बी केला. नंतर आम्ही अण्णाचं काम करायला लागलो. अण्णाच्या मार्गदर्शनाखाली आत्तापर्यंत आम्ही
माजी आमदार साहेबराव दरेकर साहेब आणि त्याचबरोबर आता विद्यमान विधान परिषदेचे आमदार सुरेश अण्णा धस यांच्या माध्यमातून आपण काम करतायत.
हो.
पण आम्हाला ऐकायचं आहे की तुमचं राजकारण कसं सुरू झालं, का राजकारणामध्ये यावंसं वाटलं, गावकऱ्यांनी तुम्हाला कसं स्वीकारलं, कुठली कुठली कामं केली, कसं वागलात की जेणेकरून तुम्हाला वारंवार तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला गावकऱ्यांनी स्वीकारलं.
आम्ही नानाच्या आश्रयाखाली राजकारणात आलो आणि नानाच्या मार्गदर्शनात 20 वर्ष आम्ही त्यांचंच काम केलं.
अच्छा, बरं. बरं.
नंतर
गावासाठी काय काय केलं आम्हाला ते ऐकायचं आहे.
गावासाठी शासनाची जी निधी येईल तो योग्य ठिकाणी खर्च केला.
अच्छा.
वॉटर सप्लायची कामं केले, नाल्याचे कामं केले.
कानडी खुर्द या गावचं नेतृत्व करत असताना कुठली कुठली विधायक कामं करता आली की जेणेकरून लोकांचा विश्वास किंवा त्या विश्वासाला कधीच तडा गेला नाही?
सामान्य जनतेमध्ये जे काही काम विकासाचे असतील ते करावंच लागले आणि सगळ्या समाजाने ठरवलं हे काम करायचं, ते केलं आम्ही सगळ्या सहकार्याने.
अच्छा. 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 मला विचारावंसं वाटतं की बऱ्याच वेळा काय असतं की एखादी टर्म आपण पूर्ण केली की लोक म्हणतात आता तुमचं बस झालं आता, परंतु वारंवार जेव्हा लोक स्वीकारतात तेव्हा काहीतरी आपल्यामध्ये वेगळेपण असतं. तर तसं तुमचं वेगळेपण काय राहिलं पहिल्यापासून, काय नेमकं रहस्य आहे की लोकांनी हे तुम्हाला स्वीकारलं खरं तर?
सगळ्या समाजाला घेऊन एकत्र चालणं, सगळ्याबरोबर प्रेमाने राहणं, याच्यामुळं लोक स्वीकारतात.
अच्छा. अच्छा. म्हणजे आत्ता गावचं नेतृत्व करत आहात, तर आता ही जी टर्म आहे कधीपासून सरपंच आपण आहात आता?
आता 2 वर्ष झालंच.
2 वर्ष. तर एक विचारावंसं वाटतं, आता सरपंचांना अधिकार आहेत नाही का, आता ग्रामपंचायत आता स्ट्रॉंग झाल्यात आता, तर काय वाटतं नेमकं की आपल्या गावासाठी आपण नेमकं काय केलं पाहिजे की जेणेकरून गाव सुंदर, स्वच्छ आणि आदर्श गाव झाला पाहिजे?
हो. रस्ते करावे लागतील सगळे.
अच्छा, बरं.
आता आम्हाला थोडं निधी कमी असल्यामुळं थोडं प्रॉब्लेम येतो, तर ते निधीतून आपले सिमेंट रस्ते, नाल्या असे कामं करायचे.
बरं. म्हणजे पुढं आणखी चांगली कामं करायची नाही का? एकूणच हा जो तुमचा प्रवास आहे राजकारणातला किंवा सामाजिक जीवनातला, जेव्हा मागे वळून बघता काय वाटतं नेमकं तुमच्या काळात राजकारण तेव्हाच कसं होतं नेमकं?
आता त्यावेळेस आणि आता बदल आहेच ना.
काय काय बदल वाटतो नेमका?
आता शासनाच्या नवीन नवीन योजना आल्या, त्याच्यामुळे थोडं सुधारणा होत चाललीच.
अच्छा, हां. बरं, तुम्ही आतापर्यंत या कारकिर्दीमध्ये अनेक निवडणुका जवळून पाहिल्या नाही का?
हो.
तर तुमच्या काळात जेव्हा सुरुवात म्हणजे सुरुवातीपासूनच त्या काळात निवडणूक कशी होती नेमकी?
त्या काळात चांगलंच इलेक्शन होतं.
अच्छा, म्हणजे आत्ता काही बदल वाटतो का नेमका आता?
बदल लई मोठा बदल आहे.
<laughs> लय बदल झाला नाही का?
त्यावेळेस समाज एक ठरवलं का बाबा असं करायचं, तसं ते व्हायचं.
आता तसं होत नाही नाही का?
नाही, आता फरक लय फरक पडला.
फरक पडलाय आता. मग आता परत परत या ठिकाणी सरपंच होणार का आता नवीन तरुणांना पण संधी देणार मग आता?
ते तरुणांना सध्या द्यावं लागणार आता, वयाच्या मान्य आता होणं हे शक्य नाही परत.
तरुणांना संधी द्यायची. अच्छा, अच्छा. बरं, आता हे शेवटचा टर्म नाही का आता?
हो.
पाहिलं आपण की एक वेळा जरी आपण सरपंच झालो तर पुढच्या वेळेला लोक स्वीकारतील की नाही याची गॅरंटी नसते खरं तर. परंतु कारभारी गव्हाणे हे असं व्यक्तिमत्व आहेत की ज्यांच्या कुटुंबाला गावकऱ्यांनी वारंवार स्वीकारलं आणि मागच्या अनेक वर्षापासून या गावच्या राजकारणात ते सक्रिय आहेत. अगदी गावचा विकास करत असताना, गावची कामं करत असताना कधीही दुजाभाव केला नाही. अगदी जे आहे ते अगदी प्रामाणिकपणे मांडण्याचा प्रयत्न केला, देण्याचा प्रयत्न केला आणि म्हणूनच हे व्यक्तिमत्व राजकारणात जरा वेगळं वाटतं. निश्चितपणे घेतलेली मुलाखत प्रेक्षकांना आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra channel. धन्यवाद.